नमस्कार, मी उज्ज्वला. B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 12वी परीक्षेचा निकाल जाहीर. राज्याचा निकाल 93.37%. निकालाच्या टक्केवारीत कोकण विभाग अव्वल, तर Kolhapur विभाग घसरला चौथ्या क्रमांकावर. इचलकरंजीतील एका माजी नगरसेवकाचा गेम आणि सशस्त्र दरोड्याच्या तयारीतील 5 जणांच्या टोळीच्या कराड पोलिसांनी मुसक्या आवळल्या. 3 पिस्टलसह 3.5 लाखाचा मुद्देमाल जप्त. आता ग्रामपंचायत ते जिल्हा परिषदेपर्यंत सर्वच विभाग चालणार ई ऑफिस प्रणालीद्वारे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांची माहिती. जमीन एनए करण्यासाठी कागल तहसील कार्यालयात 30,000 रुपयांची लाच स्वीकारताना अव्वल कारकून अश्विनी कारंडे लाचलुचपत प्रतिबंधकच्या जाळ्यात. आणि पोहण्याचा मोह बेततोय जीवावर. उन्हाळी सुट्टीत नदी, तलाव आणि विहिरीवर पोहताना दक्षता घेण्याची गरज.